नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 11 मे 2024. मित्रांनो, काल राज्यामध्ये बहुतांश जिल्ह्यामध्ये काल आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. तुमच्या देखील मित्रांनो भागामध्ये पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही कोणत्या लोकेशनवरून हा व्हिडिओ पाहता ते लोकेशन कळवा. आज त्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे की नाही आपण ते कमेंटद्वारे रिप्लायमध्ये देत असतो, त्यामुळे तुम्ही कमेंट करा. व आज 11 मे 2024ला मित्रांनो राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. तर आज 11 मे 2024 दुपारनंतर मित्रांनो राज्याच्या 20 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आपण या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रापासून सुरुवात करणार आहोत. तर आज सांगली, सातारा, कोल्हापूर या तिन्ही जिल्ह्यामध्ये मित्रांनो मोठ्या प्रमाणावरती मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला दुपारनंतर पाहायला मिळते. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकता, सांगली, सातारा, कोल्हापूर, तासगाव, इस्लामपूर या ठिकाणी विटा, कराड, वडूज या संपूर्ण भागामध्ये आज आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच या ठिकाणी सातारा, वाई, पाटण, लोणंद, फलटण, बारामती या संपूर्ण भागामध्ये आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. लोणंद, फलटण या भागामध्ये ऑरेंज अलर्ट देखील आपल्याला पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच पुणे, सासवड, राहू, बारामती, जेजुरी, चाकण या संपूर्ण पुणे जिल्ह्याच्या आसपासच्या भागामध्ये देखील आपल्याला आज दुपारनंतर मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. मित्रांनो, काल जर पाहिलं तर काल पुण्यामध्ये बहुतांश भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आज देखील अशाच प्रकारे पुण्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. तसेच जुन्नर, खेड, अहमदनगर, श्रीरामपूर, वैजापूर, नाशिक, इगतपुरी, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, नंदुरबार या संपूर्ण भागामध्ये देखील आज आपल्याला दुपारनंतर पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे मित्रांनो. तर मराठवाड्याचा जर विचार केला तर आज मराठवाड्यामध्ये देखील बीड, लातूर, धाराशिव या तीन जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर अधिक असणार आहे. आपण जसं की बघू शकता, बीड, चौसाळा, केज, कळंब, गेवराई, पाथर्डी, माजलगाव या संपूर्ण भागामध्ये आपल्याला दुपारनंतर पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. मित्रांनो, बार्शी, इंदापूर, करमाळा, जामखेड, सोलापूर, तुळजापूर, लातूर या संपूर्ण भागामध्ये देखील आपल्याला दुपारनंतर पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो, विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता कमी प्रमाणात पाहायला मिळते. हवामान ढगाळ असणार आहे व तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, परंतु पश्चिम महाराष्ट्र व मराठवाड्याच्या तुलनेत विदर्भामध्ये पावसाची शक्यता ही कमी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर आज संपूर्ण राज्याचा विचार केला तर आज पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये व मराठवाड्यातील बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड या जिल्ह्यामध्ये आपल्याला आज दुपारनंतर मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे मित्रांनो. हवामानामध्ये अचानक बदल होत असतात, आपण व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.